मी Medha Telang माझी कविता सादर करते, हलक्या जललहरी. हलक्या जललहरी. गर्द हिरव्या झाडीतून संथ शांत नदी वाहते, वाकली फांदी नदीशी गोड हितगुज करते, गोड हितगुज करते. हिरवाईने सारा आसमंत आनंदाचे गीत गातो, मखमली पंख लेऊन मायेची हो माय होतो, मायेची हो माय होतो. किनाऱ्याच्या नाजूक लाटेवर गवताची पाती लवतात, गर्द झाडांच्या ओळी वाकून कौतुकाने पाहतात, गर्द झाडांच्या ओळी वाकून कौतुकाने पाहतात. निळशार आभाळ, निळशार आभाळ प्रतिबिंबात रमून जातं, पाण्यावरील तरंगात जणू गोड हसतं. हिरव्या रंगाची किमया मिलाफ सौंदर्य सुंदरतेचा, कुजबुज गुजगोष्टी किलबिलाट पक्ष्यांचा, किलबिलाट पक्ष्यांचा. गर्द हिरव्या झाडीतून संथ शांत नदी वाहते, वाकली फांदी नदीशी गोड हितगुज करते, गोड हितगुज करते. हिरवाईने सारा आसमंत आनंदाचे गीत गातो, मखमली पंख लेऊन मायेची हो माय होतो, मायेची हो माय होतो.